मुंबईसह राज्यातल्या सर्व महापालिकांची अंतिम प्रभाग रचना काल जाहीर झाली. पिंपरी चिंचवड पुरता मी बोलणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आता प्रभाग रचना अंतिम झाली, त्याच्यामुळे चर्चा सुरू झाली की ह्या महापालिकेमध्ये सत्ता कोणाची येणार, म्हणजे अजित पवार पुन्हा इथं सत्ता ताब्यात घेणार की तिथं देवेंद्र फडणवीसांची भाजप, याच्यावरती चर्चा सुरू आहे. प्रभाग रचनेवरती सुद्धा बरीच काही गणित अवलंबून होती, पण दोन हजार सतराची प्रभाग रचना ॲज it is आहे तशीच लागू झाली. फक्त एक तीन चार बदल त्याच्यामध्ये केले गेलेले आहेत. त्यात तळवडे, थेरगाव आणि धावडे वस्ती भोसरीचा हे दोन तीन प्रभागामध्ये थोडंफार इकडे तिकडे फरक आहेत. साधारण प्रभाग रचना करताना एक गणित असतं, एक नियम असतो निवडणूक आयोगाचा, दहा टक्के जास्त किंवा दहा टक्के कमी असं थोडं, परंतु तो तळवड्याच्या बाबतीमध्ये जवळजवळ ती लोकसंख्या पासष्ट हजारावरती गेली, म्हणजे वीस बावीस टक्क्याच्या पुढे तो फरक केलेला आहे. तसं म्हणजे निवडणूक आयोगाच्या नियमावलीला त्यांनी स्वतःच फाटा दिला तिथे तळवड्याच्या बाबतीमध्ये. असं तर आता हे प्रभाग रचना करताना कोणाचं वजन तिथं जास्त चाललं कोणाचं नाही याच्यावरती चर्चा सुरू झालेली आहे. प्रभाग रचना करताना जवळपास तीनशे अठरा हरकती सूचना आल्या होत्या, काय बदल करायचे वगैरे त्याच्यात फक्त पाच हरकती सूचनांचा विचार केला, तीन पूर्ण आणि दोन अंशतः, बाकी तीनशे पंधरा हर तीनशे तेरा हरकती सूचना फेटाळून लावल्या. जे बदल केलेत त्याच्यामध्ये ते कोणाच्या सोयीचे आहेत याच्यावरून एक साधारण गणित अशी केली जातात की ह्याच्यामध्ये फक्त भाजपच्या सोयीची आणि एकनाथ शिंदेच्या सोयीचे त्याच्यामध्ये जे काय वाढ पाहिजेत ते दोन तीन बदल केलेले आहेत. अजित पवारांच्या समर्थकांनी केलेला एकाही सूचनेचा हरकतीचा विचार त्याच्यामध्ये केलेला नाही किंवा त्याप्रमाणे वार्डमध्ये फेररचना केलेला नाही. त्याच्यामुळं ही आता चर्चा सुरू झालेली आहे, मग सत्ता कोणाची येणार काय वगैरे वगैरे. पण हे वाढ करताना त्याच्यामध्ये दोन हजार सतराला ज्यावेळेस रचना केली होती त्यावेळेसची रचना जर आठवली तर त्याच्यामध्ये राष्ट्रवादीची सत्ता घालवण्यामध्ये दोन हजार सतराची वार्ड रचना ही फार महत्त्वाची ठरली होती. आणि आताची वार्ड रचना ती आहे तशीच आहे, थोडे बदल सोडले तर. मग त्याच्यामुळं असं म्हटलं जातं की पुन्हा भाजपची सत्ता येऊ शकते. आता ह्याला तसा आता दोन हजार सतरा ते आज पंचवीस आहे, सात आठ वर्षाचं अंतर आहे, पुलाखालून बरंच पाणी गेलेले आहे. भाजपची पाच वर्ष सत्ता, तीन वर्ष प्रशासकीय राजवट, नंतर आता लोक नगरसेवक सुद्धा कोण होते काय ते विसरलेले आहेत. त्यामुळे सगळं जे काय आहे ते नव्याने सगळं सुरू होणार आहे. त्याच्यामुळं दोन हजार सतराची ही जरी रचना ॲज it is कायम असली तरी ती भाजपच्या फायद्याचीच होईल असं बिलकुल म्हणता येणार नाही, कारण बरेच काय बदल झालेले आहेत. आणि सतत सत्तेवर असल्यावरती एक असतं की ती त्याच्याविषयी नाराजी साठत साठत जाते आणि अँटी इन्कम्बन्सी जी तयार होती त्याचा परिणाम त्या सत्ताधारी पक्षाला भोगावा लागतो. आता ह्याच्यामध्ये भाजपला आणि एकनाथ शिंदेंना ही प्रभाग रचना सोयीची आहे, तर ठाकरेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी यांच्या मात्र ती पथ्यावर पडणार नाही अशी चर्चा चर्चा आहे. आता हे चर्चा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने ते करत असतो. त्याच्यामध्ये कोणता नगरसेवकाला त्याचा फटका बसणार, कोणाला त्याचा फायदा होणार हे. पण याही पेक्षा आता पुढची गंमत महत्वाची आहे की साधारण दोन चार दिवसामध्ये आरक्षण सोडत होईल. ह्या आरक्षण सोडतीमध्ये कोणत्या जागा कोणाला तिथं सोयीच्या आहेत ती गणित मांडली जातात. साधारण गणित असं असतं की प्रभाग रचनेमध्ये पंचवीस ते तीस टक्के नगरसेवक बाद होतात, आरक्षण सोडतीमध्ये आणखीन दहा वीस टक्के बाद होतात आणि नवीन चेहरे पुढे येतात. हे असं एक साधारण, म्हणून ती प्रभाग रचना आणि आरक्षण सोडत महत्वाची आहे. प्रभाग रचनेवरती शिक्कामोर्तब झालं, आता आरक्षण सोडत आहे त्याच्याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. त्याच्यामुळे आरक्षण सोडत त्याचा साधारण जे आरक्षणाचे ते टक्केवारी आहे त्याच्यामध्ये एक गणित असं असतं की एकशे अठ्ठावीस पैकी कोणत्या जागा कोणाला किती काय वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये चौसष्ट पुरुष चौसष्ट महिला हे तर सरळ सरळ समीकरण आहे. अनुसूचित जमातीच्या साधारण तीन आरक्षण आहेत, नंतर अनुसूचित जातीची त्याच्यामध्ये वीस, नंतर ओबीसीची पस्तीस आणि सर्वसाधारण महिला पस्तीस, म्हणजे निव्वळ एकशे अठ्ठावीस पैकी आरक्षित जागा ह्या त्र्याण्णव आहेत आणि पस्तीस जागा ह्या निव्वळ खुल्या आहेत. ज्यावेळेस आरक्षण सोडत होईल त्यावेळेस हे समीकरण महत्वाचे आहेत. आता साधारण एक अशीच तयारी सुरू झालेली आहे की अजित पवारांनी गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी जो शहरामध्ये दौरा केला, एक दोन दिवसाचा दौरा केला, जनसंवाद सभा घेतली, त्याच्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. साडेचार हजार लोकांनी तिथे तक्रारी अर्ज वगैरे दिले, त्याचा फॉलोअप वगैरे चालू आहे, ते सोडवण्याचा अजित पवारची यंत्रणा काम करते. त्याचा फार मोठा इम्पॅक्ट असा झाला की पुन्हा अजित पवार इथे या शहरामध्ये पूर्वीचा जम बसवतात की काय, राष्ट्रवादी भाजपकडून सत्ता खेचून घेते की काय, त्यासाठी अजित पवार मैदानात उतरले. तसं वातावरण एक तयार झालं. अजित पवारांनी दोन दिवस सलग ते बैठका घेतल्या, त्याचा फार मोठा इम्पॅक्ट भाजपने धसका घेतला. इतकंच नाही तर साधारण आठवडाभराच्या अंतराने अजितदादांनी परत महापालिकेमध्ये वेगवेगळ्या प्रश्नांविषयी आयुक्तांसोबत, सगळ्या अधिकाऱ्यांसोबत, P M R D A, तहसीलदार यांच्यासोबत, पोलीस आयुक्त यांच्यासोबत एक बैठक घेतली आणि वेगवेगळ्या प्रश्नांचा त्यांना जाब विचारला. काही प्रश्न जागेवरती धसाच लावले. त्यांची ही कार्यशैली लोकांना ते पसंत पडली. त्याच्यामुळे अजितदादांची ते दोन दौरे जे आहेत त्याचा भाजपने भलता धसका घेतला. तितकंच नाही तर दसऱ्याला आता ह्या दसऱ्याच्या सायंकाळी सात ते बारा पर्यंत, रात्री सात ते बारा अजितदादाचे चिरंजीव पार्थ पवार यांनी सुद्धा शहरातल्या जवळपास आठ दहा मंडळांना आरतीच्या निमित्ताने किंवा रावण दहनाच्या निमित्ताने भेटी दिल्या. म्हणजे अजित पवार, पार्थ पवार काय, आता अजित पवारांच्या मिसेस त्या सुद्धा कदाचित खासदार शहरामध्ये दौरा करणार आहेत. म्हणजे राष्ट्रवादीने ही निवडणूक किती मनावरती घेतली आहे.
ते सगळं पाहिल्यावरती भाजपने त्यांचं नियोजन सगळं बदललेलं आहे. पूर्वी जी अगदी सहज सहज निवडणूक घेत होते ती तशी घेतली नाहीये. भाजपची मंडळी आता एकदम सूक्ष्म मायक्रो लेवलला नियोजन करतायत. त्यांची बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासूनची सगळी तयारी सुरू केलेली आहे. आणि त्याचाच भाग प्रभाग रचनेमध्ये आमदार महेश लांडगे काय किंवा भाजपच्या मंडळींनी केलेल्या ज्या शिफारसी आहेत, सूचना आहेत, त्या मान्य झालेल्या आहेत. परंतु अजित पवारांच्या एकाही कार्यकर्त्याची सूचना हरकत कुठेही मान्य केलेली नाही. म्हणजे भाजप विरुद्ध अजित पवार, म्हणजे देवेंद्र फडणवीस विरुद्ध अजित पवार असा सरळ सरळ सामना पिंपरी चिंचवडच्या मैदानात पाहायला मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये अजित पवारांच्या समोर आता भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी निश्चय केलेला आहे. त्यांच्या आज सोशल मीडियावरती पोस्ट पडलेली आहे कालची वार्ड रचना झाल्यानंतर की अब की बार पिंपरी चिंचवड सौ पार, शंभरच्या पुढे जागा आम्ही जिंकणारच, एकशे अठ्ठावीस पैकी शंभर जागा आम्ही जिंकणारच, असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे ही दोन हजार चौदा पासून तर आतापर्यंत शहराच्या न्याय हक्कासाठी जे जे आम्ही कामं केलेली आहेत, जे जे भाजपच्या काळामध्ये विकास कामं राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून केलेली आहेत, त्या विकास कामांवरती आम्ही मतं मागणार आहोत, असं महेशदादांनी त्या त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. भोसरी मतदारसंघामध्ये आम्ही चाळीस जागा जिंकणारच असा निग्रह, असा निश्चय त्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे. त्यामुळं ही रणधुमाळी आता इथून पुढे आपल्याला फार अधिक ह्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीने राष्ट्रवादीची तयारी पाहून आमदार महेश लांडगेंनी शड्डू ठोकला. राष्ट्रवादीने आता भाजपच्या दोन हजार सतरा पासून तर बावीस पर्यंतच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीतली भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची सगळी यादी तयार केलेली आहे. आणि दोन हजार बावीस पासून पंचवीस पर्यंत प्रशासकीय राजवटीमध्ये अप्रत्यक्षपणे भाजपने जे जे उद्योग केलेले आहेत त्याची पण जंत्री तयार केलेली आहे. आता फक्त प्रॉब्लेम असा आहे की राष्ट्रवादीची नेते मंडळी या संदर्भामध्ये आरोपाच्या फैरी केव्हा झाडतील आणि त्याला भाजप कसं उत्तर देईल ह्याच्यावरती पुढची सगळी दिशा ठरणार आहे. अजून तीन महिने आहेत साधारण. अंदाज असा आहे की जरी आरक्षण सोडत आठ दहा दिवसामध्ये झाली तरी राज्यामध्ये पहिल्या जिल्हा परिषद नगरपालिकांच्या निवडणुका होतील आणि जानेवारीच्या मध्यामध्ये जानेवारीच्या मध्यावरती साधारण महापालिकेच्या निवडणुका होतील. म्हणजे जिल्हा परिषद नगरपालिका यांच्या निवडणुका होतील, त्याचा निकाल लागेल आणि त्याच्यानंतर ताबडतोब महापालिकांची आचारसंहिता लागेल असा एक अंदाज आहे. तर तीन महिन्याचं अंतर आहे. तीन महिन्याच्या या कालावधीमध्ये हा प्रचार कसा कसा तापतोय, कोण काय बोलतोय, आरोप प्रत्यारोप कोण कोणावर किती करतोय, त्याला उत्तर कोण कसं देतोय, ह्याच्यावरती सगळी पुढची दिशा ठरणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता कोणाची येणार, जनहो तुम्हाला काय वाटतंय? वार्ड रचना कालची जी जाहीर झाली त्याच्यावर तुमचे अंदाज काय आहेत? आम्ही आमचं विश्लेषण मांडत असतो, राजकीय कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते दावे करत असतात, पण जनहो तुम्हाला काय वाटतं, पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा अजितदादांची सत्ता, पुन्हा भाजपची सत्ता येणार की अजितदादांची सत्ता येणार? म्हणजे दोन हजार सतराला जो अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा दारुण पराभव झाला होता त्याचा वचपा अजित पवार काढतील का?
भाजपने गेल्या आठ वर्षामध्ये केलेल्या कामावरती तुम्ही समाधानी आहात का? अजित पवार पुन्हा त्यांच्या ताब्यात शहर दिलं तर ते सांभाळू शकतील का? सत्ता राज्यात आणि केंद्रात भाजपची आहे. तुम्ही तुमचं मत जरूर नोंदवा. पुन्हा आपण जरूर भेटू. धन्यवाद.